सांगितलं तसं की खऱ्या अर्थानं केसरकरांना आपला पराभव आणि जनतेमध्ये केसरकरांबद्दल जी भावना आहे ती कुठंतरी आदर जो आहे तो केसरकरांनी आज गमावलेला आहे. अशी परिस्थिती आज केसरकरांच्या लक्षात येते आणि त्याच्यामुळे के केसरकर हे वैफल्यग्रस्त झालेले आहेत आणि एवढे निराश झालेले आहेत की आज खऱ्या अर्थानं रडीचा डाव खेळल्याशिवाय त्यांना जमत नाही आहे. म्हणजे आजच्या घडीला त्या दिवशी तर आमचे झेंडे काढायला लावले. म्हणजे आम्ही तर एक विषय होता की लढायचं असेल तर समोरासमोर येऊन लढा, मागून वार करणारे लढवय्या कसले, असा हा विषय आहे की झेंडे काढायला लावले. आजच्या घडीला आमच्या नगरपालिकेची गांधी चौकमध्ये सभा असताना सुद्धा प्रशासनावर दबाव ठेवून प्रशासनावर दबाव ठेवून आजच्या घडीला राणेंची सभा घेण्याचं कार्य काम केसरकर करतायत असा माझा थेट आरोप आहे की ज्या पद्धतीने आज त्यांना प्रतिसाद जनतेकडून मिळत नाही आहे, परंतु ज्या पद्धतीने आज माहोल ते करण्याचा प्रयत्न करतायत, नक्कीच त्यांना जनता धडा शिकवेल ही अपेक्षा आहे. कारण जनतेला आज कळून चुकलंय की केसरकर विकास करू शकत नाहीत, राणे हे विकास करू शकत नाही सिंधुदुर्ग जिल्ह्याचा, म्हणून आज गावोगावी त्यांच्यावर आर्थिक जनतेला आमिष देण्यात पलीकडे आमिष देण्याचं काम होतंय, वाटप करण्याचं काम होतंय आणि त्याच्यामुळे हे विकासात अपयशी ठरल्यामुळे आज ह्या सगळ्या गोष्टी विकासाच्या बाता करणारे केसरकरांना ह्या सर्व गोष्टी कराव्या लागतात. रडीचा डाव खेळायला लागतोय, आर्थिक आमिष जनतेला द्यावी लागतायत आणि त्याच्यामुळे यांच्यातच त्यांचा मोठा पराभव आहे आणि तो खऱ्या अर्थानं चार जूनला जनतेसमोर चित्र स्पष्ट होईल, जनता इथली त्यांना ही धडा शिकवेल.